आज आपल्या ब्लॉगची स्टार्टिंग होती इथून. आता मी चाललो शेडवर, आपल्याला काम करायचं आहे शेडवरचं आणि पाणी दाखवेल तुम्हाला कुठं राहिलं आता. आज काही कॉन्टेंट भेटतो अशीच इच्छा आपली. कॉन्टेंटच नाही भेटत राहू आपल्याला, काहीतरी करावंच लागत आता. निष्कर्ष तुम्ही सांग काय करू मी, त्या हिशोबाने पद्धतीने मला जमत असेल तर मी करीन. तुम्ही सांगितल्याशिवाय काय नाही होऊ शकत. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तुमच्यासाठी काय उघडं आहे कमेंट सेक्शन. तर बाय बाय, भेटू आपण काम बिम झालो सगळं आपल्या स्टाईलमध्ये. आता मी चाललोय पाणी प्यायला आपल्या शेडवरचं. इथं उसाला लावेल हे बघा, चाललं झालं की नाही त्याच बघतोय मी. वा, चार साऱ्या तर भरून झाले मित्रांनो. हा, चार साऱ्या झाल्या भरून. आता ह्या सरीवर चालू आहे एकट्या. हे बघा, हिला इकडून पाणी जाते सरीतून, म्हणून दोन पाईप टाकून इकडूनच भरून घ्यावं लागत. हे बघा, ही भरण मग अशी भरत येईल. चला तर डायरेक्ट भेटतो आता. मला कालचे ब्लॉग अपलोड करायचे, अजून आज उशीर झाला, उठलोच उशीर आज मी. तर भेटतो तुम्हाला, बाय बाय, भेटू आपण आपल्या स्टाईलमध्ये. आपलं झालेलं आहे शेडवरचं सगळं काम. हे इकडचं बघू शकता असं, आणि तिकडचे आपण दोन दोर सोडले. आता आपण डायरेक्ट भेटतो घरी आवरून तुम्हाला. आज तर काय नाही, लाईक शेअर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आपल्याला लाईक शेअर सबस्क्राईब लागतच. बाय बाय, भेटू आपण आपल्या स्टाईलमध्ये. आपली ही सुद्धा सरी झाली पूर्ण भरून. आता हे बघा, आपली चालू आहे ही सरी भरायचं. डायरेक्ट याच्यावर पाईप लावला मित्रांनो आपण. डायरेक्ट तिथं पाईप लावला आहे, हे दिसलं तर हे बघा, डायरेक्ट पाईप लावला. आता पाईपवर सगळं चालू आहे. आता हे काय 1-2 मिनिटात भरून जाईन आता सरी. आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो घासवर पाणी लावायच्या टायमिंगला. आज कॉन्टेंटची कमी नाही दुसरं राहिली अजून तरी. काही दिवसभरात काही काही शोधू, कारण की शाळेत गेलं का आपल्याला काहीच राहत नाही. दिवसभर एक ब्लँक, काहीच नाही, व्हिडिओ नाही, काहीच नाही. चला तर भेटू मग. तुम्हाला सांगितलंच मा प्रॉब्लेम, व्हिडिओला एखाद्या दिवशी कमी जर झालं तर समजून घ्या कमी झालं. चला भेटू. आता मी लावलं आहे घासावर पाणी. आता अशी पट्टी भरण, मग हळूहळू इथं मध्ये पाईप टाकून हळूहळू सगळं भरून घेऊ. मम्मीनं त्या साईडचं घास कापलं आपल्या पोल्ट्रीला टाकायसाठी. आता भेटू तुम्हाला सगळं आल्यावरच. आता मला आलेला कटाळा ब्लॉगिंगचा.
आला. चला तर हे बघा, आपलं हिरवंगार इथं. हेच फरक असतो शहरात आणि गावात. इथं काम करू राहिलो, मला आज अभ्यास करायचा, लिहायचं मारणाचं. हे असं चालू आहे, शिव्या नाही देऊ शकत. फॅमिली फ्रेंडली चॅनल बनवून ठेवायचं आहे भाऊ, फॅमिली फ्रेंडली ठेवायचं का? बघू, चाल, भेटू आपण सगळं आल्यावर. Bye bye. तर मित्रांनो, मागच्या वेळेस मला काही नीट दाखवता नव्हतं आलं, कारण की पप्पा होते. आता मी एकटोच आहे. ठिबक साफ करायचं आहे आपल्याला, कारण की दुपारून पाणी लावायचं आहे आपल्याला बोरावर ठिबकनी. आता मी तुम्हाला नीट आता एकदा हे वरची कॅप राहते ती खोलावं लागते मित्रांनो, अशी गोल बिंगोल. हे बघा, दिसलं तर ठीक आहे, नाही तर जाऊ दे, काय करणार आहे. आता मी खोलली अशी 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 गोल बिंगून. हे बघा, खोलली अशी अशी देश साईडला ठेवून असं धक्का देत राहायचं मित्रांनो, एका एका साईडनं तिकडं. हे बघा, निघलं. किती घाण झालेलं आहे फिल्टर, पाणीच यायचं नाही आपलं वरती म्हणून. आता फिल्टर घेतो. हे असं फिल्टर आहे, हे बघा फिल्टर आहे. आता मी चाललो साफ करायला, डायरेक्ट साफ करायचं याच्यावर भेटतो.
केला.
हे बघा मित्रांनो, असं घेतलं, हे पांढरं असं घासायचं ब्रशनी. हे बघा असं, हे बघा असं असं घासायचं सगळं आपल्याला. असं पाणी मारीत राहायचं, म्हणजे आपल्याला घाण कळण किती गेली किती नाही. असं असं आता आपल्याला सगळीकडे करायचं आहे. मी मग सगळं करून भेटतो तुम्हाला मी. तर बाय. तर मित्रांनो, झालं आपलं फिल्टर साफ फायनली. आता फक्त बसून जायचं. चला, 8 मिनिटाची क्लिप रेकॉर्ड झाली. आता मला फास्ट फॉरवर्ड करायची आता. तर हे बघा, अशी एकदम क्लिअर चेक करून टाकली आपण फिल्टर. हे बघा, हे बघा, असं बसवलं म्हणजे फक्त आता काहीच करायचं नाही आपल्याला. हे असं घ्यायचं, द्यायचं हे करून, असं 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 फिरून द्यायचं.
आपल्याला आट्या मोकळे लागायचे बघा, इथं असे आटे राहते, करीत राहायचं. तर तुम्हाला करूनच हे बघा, झालं सगळं. आता मी आवरतो, आंघोळ बिंघोळ करतो, मग भेटतो तुम्हाला. Bye bye. Subscribe, like, share, असेच व्हिडिओ भेटत राहणार तुम्हाला. चला तर मित्रांनो, हे बघा, आज आलेलं मी चोरून खायला बोरं. आपलं रान नाही आहे, दुसऱ्याचं रान आहे. आपले बोरं तुम्हाला माहिती आहे, छोटे ताटात असतो मित्रांनो. हे असे छोटे बोरं आहे. आता चोरून तुम्ही खा, आम्ही खातो. भेटू नंतर. Like, share, subscribe कर बंद. मित्रांनो, आपली ब्लॉगची एंडिंग लईच लेट होऊ राहिली. दिवसभर मोठा ब्लॉग बनीत बनीत इतका छोटा ब्लॉग झालेला आहे. तर काय करता आता? Like, share, subscribe करा. आपल्याला चांगलं लागतं कॉन्टेंट. तिकडं कॉपीराईट कॉन्टेंट आहे, तिकडं नाही दाखवू शकत मी. तर बाय बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.